राम, जय महाराष्ट्र. आम्ही पुण्यावरनं निघालो काल. आमचा 2000 किलोमीटरचा प्रवास आहे. ayodhya प्राणप्रतिष्ठेला चाललो आम्ही. आम्ही एकूण 10 रायडर आहे आणि त्यामध्ये आमचे बरोबर आमचे SP साहेब आहे ते SP Shankar, retired SP Shankar Kenkar sir, colonel साहेब आहे रिटायर्ड, 2 ॲट प्रेझेंट कॉन्स्टेबल आहे, अजून बिझनेसमॅन आहे. असे आम्ही 10 लोकांचा ग्रुप आहे आणि 2000चा आम्ही प्रवास करतो आहे Pune To Ayodhya. आता सायकल प्रवास करतोय, सायकल प्रवास करतोय.
सायकल प्रवास आहे.
आज आपण जे 400-500 वरचं जे आपला इतिहास आहे, जे आपण त्या जसं भांडलो आपण त्यासाठी इतकं वर्ष, आणि आपल्या सरकारने केलं, ज्यांनी पण केलं, आपल्या सरकार म्हणा अजून ज्यांचं पण असेल तर त्यांना खूप खूप आमच्यातर्फे एक धन्यवाद आम्ही सांगू शकतो. आणि लय मोठं पण आहे की बाबा आपल्या हिंदुत्वाला एक खूप मोठं हे आधार आहे याच्याने. आणि आपण रामाच्या भूमीला चाललो आणि आमचं टार्गेट असं होतं की आम्हाला प्राणप्रतिष्ठेला द्यायचं आहे. मेन दर्शन होऊ किंवा नका होऊ, पण प्राणप्रतिष्ठेच्या वेळेस आम्ही तिथं असायला पाहिजे, असं आमचं उद्देश आहे. बाकीचं सर सांगतील ते.
सर, सायकलीवर किती जण चाललात?
आम्ही 10 लोक आहोत. त्यापैकी गिरीश परदेशी आहेत, मी स्वतः आहे, त्यानंतर एक कर्नल आहेत रिटायर्ड, 2 पुणे पोलीसचे कर्मचारी आहेत, एक ASI आणि हवालदार आहे.
कर्नल प्रसाद आहे, चव्हाण सर.
नंतर हां, बाकी IT कडचे एक आहेत, काय कॉन्ट्रॅक्टर आहे, एक इंटेरियर डिझायनर आहे.
अच्छा.
म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रातले श्रीरामाचे भक्त असलेली मंडळी आहे ती.
हां, हां. बरोबर.
आणि ते प्राणप्रतिष्ठेच्या मुहूर्तावर आम्ही हे सगळं आयोजन केलेलं आहे. काल पुण्याहून आम्ही निघालो, काल नगरला मुक्काम केला आणि आज नगरहून औरंगाबादमध्ये आलो. उद्या आम्ही जातो आहोत अजंठा, बुऱ्हाणपूर, ओंकारेश्वर, इंदोर, नंतर उज्जैन, अशा प्रकारे आमचे मार्ग असणार आहे. आणि त्याप्रमाणे सगळ्या आमच्या जे आमचे सायकलिस्ट आहेत त्यांच्याकडून सगळ्या औरंगाबादच्या लोकांना आमच्यातर्फे शुभेच्छा आहेत.
अच्छा.
धन्यवाद.
आणि हे जे राईड आम्ही केली स्वतःचे खर्चाने आम्ही चाललो.
फार चांगली गोष्ट आहे. फार चांगली गोष्ट.
हां, म्हणजे कोणाचं एक मदत नाही, फक्त आता कसं आहे, आता कोणी आलं बाबा आमच्यातर्फे जेवण करा, आमच्यातर्फे तुम्ही हे राहा, सेवा सेवा म्हणून आम्ही ते घेतले.
हो, एक सेवा.
आम्ही 1 रुपया नाही घेतलं कोणाचं,
वा,
पण
आपल्या
चांगली गोष्ट.
औरंगाबादच्या पोलिसांनी पण चांगलं सहकार्य केलं.
स्वतःचे पैसे नाही. हां, खूप खूप प्रत्येक ठिकाणी आपल्या महाराष्ट्र
<laughs>
अच्छा, अच्छा.
पोलिसांनी, म्हणजे प्रत्येक ठिकाणी पोलिसांनी आम्हाला थांबवून सहकार्य केलं. म्हणजे विचारलं, विचारपूस केली, बाबा चहा पाणी पाहिजे का, पाणी देऊ का, काय पाहिजे का, मदत लागते का.
क्या?
अच्छा, आपले गिल साहेब आलते तिथं स्टँड ऑफ
ओपनिंग पुण्याचे पोलीस उपायुक्त संदीप सिंह गिल
फ्लॅग ऑफला.
अच्छा.
यांनी फ्लॅग ऑफ करून आमच्या कार्यक्रमाला पुढं त्यांनी चालना दिली होती त्यांनी.
हां, हां.
विश्व हिंदू परिषदचे लोक होते, RSSचे लोक होते, डेप्युटी कमिशनर पोलीस गिल साहेब ते होते पुण्याचे फ्लॅग ऑफसाठी.
अच्छा.
म्हणजे चांगलं झालं.